अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार वीस टक्के एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क नव्याण्णव पंच्याण्णव शून्य सहा अठ्ठावीस एक्क्याण्णव. विशाल पाटील यांना काँग्रेसने उमेदवारी दिली नाही त्याचे संतप्त पडसाद मतदारसंघातून उठत असताना काँग्रेसचे नेते विश्वजीत कदम, विशाल पाटील व आमदार विक्रम सावंत यांचे फोन not reachable लागत होते. त्यावरून विश्वजीत कदम हे काहीतरी मोठा निर्णय घेणार याची चर्चा मतदारसंघात होत होती. आज विश्वजीत कदम, विशाल पाटील व विक्रम सावंत हे प्रेससाठी आले. मोजून चार ते पाच मिनिटात त्यांनी प्रेस आटोपती घेतली. कधी एकदा प्रेस घेतोय आणि कधी एकदा उठतोय असे त्यांना झाले होते. विश्वजीत कदम हे थोडेसे गोंधळेसारखे वाटत होते. त्यांचा आत्मविश्वास दिसत नव्हता. त्यामुळे त्यांच्याविषयी उलटसुलट चर्चा सुरू आहेत. नमस्कार, मी अभिजित शिंदे. आपण पाहताय Prime News रोखठोक. शिवसेनेने महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांच्या प्रवेशादिवशीच त्यांची उमेदवारी घोषित करून टाकली होती. त्यावेळी विश्वजीत कदम, विशाल पाटील यांना हे माहीत नव्हते का? त्यांना जर विशाल पाटील यांनाच उमेदवारी मिळावी असे वाटत होते तर त्याचवेळी त्यांनी विरोध का केला नाही? त्यानंतर शिवसेना अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, संजय राऊत हे मिरजेत आले. त्यांनी प्रचंड मोठी सभा घेतली आणि मिरजेत दुसऱ्यांदा चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित केली. त्यावेळीही विश्वजीत कदम यांनी जोरदार विरोध का केला नाही? त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर उतरून चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीचा विरोध का करावा वाटला नाही? मुळात शिवसेनेची एकही ग्रामपंचायत नसताना त्यांनीही बिनधास्तपणे चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित करण्याचे मोठे धाडस कसे केले? कारण त्यांचे अगोदरच ठरले होते अशा चर्चा मतदारसंघात होत आहेत.
जयंत पाटील यांनीही या जागेवरून कसलेच भाष्य केले नाही. विश्वजीत कदम हे भाजपमध्ये जाणार या प्रश्नावर आजपर्यंत ते ठोसपणे बोललेच नाहीत. कार्यकर्त्यांची चर्चा करून ठरवणार असे त्यांचे मध्यंतरीचे भाष्य होते. त्यांना खरंच भाजपमध्ये जायचं आहे की विशाल पाटील यांना उमेदवारीपासून रोखायचे आहे अशा चर्चाही मतदारसंघात होत आहेत. चंद्रहार पाटील यांनीही विशाल पाटील व विश्वजीत कदम तुमच्या विरोधात आहेत का या प्रश्नावर ते काही माहीत नाही, पण विशालदादा व विश्वजीत कदम हे माझे बरोबर असतील असे माझे मन मला सांगते. हे इतके आत्मविश्वासाने ते कसे म्हटले हाही मोठा प्रश्नच आहे. काँग्रेस वरिष्ठांनी ही विशाल पाटील यांचे चांगले वातावरण मतदारसंघात असताना चंद्रहार पाटील यांच्या नावाला फारसा विरोध केला नाही. यावरून हे सगळं काही ठरवून तर चाललेलं नाही ना असा प्रश्न पडतो. या विषयावर दादा घराण्याला तिकीट मिळू नये म्हणून एक शक्ती काम करत आहे अशाही चर्चा होत आहेत. तसेच महाविकास आघाडीचा शत्रू भाजपला पाडायचा असेल तर एकास एक उमेदवार देणे गरजेचे आहे हे माहीत असतानाही अगोदर चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित केली आणि मगच विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांची बाजू लावून धरली असे का, हाही मोठा प्रश्न पडतो. मुंबईतील महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत चंद्रहार पाटील यांचे नाव जाहीर झाले आणि not reachable झालेल्या काँग्रेस नेत्यांनी आज प्रेस घेणार असे ठरवले तेव्हा काहीतरी मोठा निर्णय होणार असे वाटत असताना घाई गडबडीत प्रेस घेऊन येणाऱ्या काही दिवसात काँग्रेस श्रेष्ठी लोकांच्या मताचा विचार करतील व महाविकास आघाडी म्हणून उद्धव ठाकरेबद्दल आम्हाला आदर आहेच, पण काँग्रेसने सांगलीबद्दल विचार करावा असे सांगत वेळ मारून नेल्याचे दिसते. महाविकास आघाडीत आम्ही एकत्र बसून ठरवल्याने चंद्रहार पाटील यांचे नाव घोषित केले होते असे संजय राऊत वारंवार सांगत होते, पण आता सांगलीबद्दल काँग्रेसने विचार करावा असे सांगून वेळ मारून नेल्याचे दिसत आहे. त्यांनी विशाल पाटील यांच्याबद्दल पत्रकार परिषदेत ठोस निर्णय का घेतला नाही हाही प्रश्न पडतो. विश्वजीत कदम यांना खरंच भाजपमध्ये जायचे आहे किंवा त्यांना विशाल पाटील यांना उमेदवारीपासून दूर ठेवायचे आहे अशा चर्चाही मतदारसंघात होत आहेत. तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि आपल्या Primenews Vita या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.